श्री स्वामीसमर्थ. तुमच्या सर्वांचे मनापासून खूप स्वागत आहे. स्वयंपाकघर हे एक मंदिर आहे. आपण आपले घर आणि देवघर साफ ठेवतो, तसेच स्वयंपाकघर देखील ठेवले पाहिजे. आपण आपले स्वयंपाकघर शुद्ध आणि साफ ठेवावे. आपल्या स्वयंपाकघरातच देवी अन्नपूर्णा वास्तव्य करते. आपण स्वयंपाकघर शुद्ध ठेवले, त्याचे पावित्र्य राखले तरच देवी अन्नपूर्णा तेथे थांबते. असे नाही झाल्यास अन्नपूर्णा देवी घरातून निघून जाते. ज्या घरामध्ये देवी अन्नपूर्णेचा वास असतो अशा घरांमध्ये नेहमी अन्नधान्याची वृद्धी होते. जर देवी अन्नपूर्णा आपल्यावर नाराज होऊन घरातून निघून गेली की आपल्या घरात गरिबी आणि दारिद्र्य येते. आपल्याला अन्न पाण्यासाठी देखील तरसावे लागते. त्यामुळे आपल्या घरातील अन्नाचा नेहमी आदर करा. काही स्त्रियांना सकाळी उठल्यानंतर लगेच चहा पिण्याची सवय असते. काही स्त्रिया सकाळी अंघोळ न करता किचनमध्ये जातात, चहा बनवून स्वतःही घेतात आणि घरातील इतर सदस्यांना देखील देतात. असा केल्याने घरामध्ये अशुद्धी पसरते. आजच्या धावपळीच्या जगात सकाळी पतीला, मुलांना टिफिन द्यायचे असल्यामुळे घाई असते, असे म्हणून बहुतेक स्त्रिया अंघोळ न करता स्वयंपाकाला सुरुवात करतात. घरातील कामे उरकल्यानंतर निवांत आंघोळ करतात. तुम्ही जे अन्न तयार करतात त्यामध्ये अशुद्धी मिसळली जाते. तेच अन्न खाऊन आपले मन देखील अशुद्ध होते. त्यामुळे आपल्या मनात अनेक नकारात्मक विचार निर्माण होतात. यामुळेच स्वयंपाकघरात प्रवेश करण्यापूर्वी सर्वात आधी अंघोळ करावी, म्हणजे शरीराची स्वच्छता होते आणि मनाची सुद्धा. स्वयंपाकघर झाडून पुसून साफ करावे. किचनमधील शेगडी साफ करून घ्यावी. देवी अन्नपूर्णेला नमस्कार करून त्यानंतर शेगडी सुरू करून स्वयंपाक करून घ्यावे. काही स्त्रियांच्या मनात असे अनेक प्रश्न येत असतील, रात्री झोपण्यापूर्वी किचन साफ केले होते, मग सकाळी पुन्हा का किचन साफ करावे? तर रात्री 11 ते 3 पर्यंत संपूर्ण वातावरणात नकारात्मकता पसरलेली असते. ती नकारात्मकता आपल्याला स्वयंपाकघरातही असते, जी आपल्या किचनच्या ओट्यावर, शेगडीवर पसरलेली असते. आपल्या किचनमधील नकारात्मकता काढून टाकण्यासाठी सर्वात पूर्वी किचन साफ करावे. साफ करून झाल्यानंतर शेगडीला हळद कुंकू अर्पण करून पुढच्या कामास सुरुवात करावी. नाही हळद कुंकू तर निदान आपण नमस्कार सुद्धा करू शकतो. अन्नपूर्णे मातेच्या नावाने नमस्कार करावा. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असे आपण म्हणतो. तो भगवंताचा प्रसाद म्हणून तर हा प्रसाद पवित्र शरीराने तसेच शुद्ध वातावरणात केला तरच त्याचे लाभ आपल्या शरीराला मिळतात. काही स्त्रियांना रात्रीची खरकटी भांडी तसेच किचनवर जमा करून ठेवण्याची सवय असते. अशा सवयीमुळे आजारांना निमंत्रण मिळते. खरकट्या भांड्यांवर खूप जीवजंतू आणि किटाणू पटकन निर्माण होतात. यामुळे आपल्या किचनचे वातावरण दूषित होते. याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होतो. म्हणून रात्री झोपण्यापूर्वी भांडे साफ आणि शुद्ध करून झोपावे. सकाळी उठून तुम्हाला उरलेल्या कामासाठी वेळ तर नक्कीच मिळेल आणि मनामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होऊन तुमचा दिवस खूप सुंदर जाईल. वरील माहिती आवडल्यास लाईक करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Bhandar Marathi ह्या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.